अध्याय 21. दशाश्वमेध तीर्थ. अगस्ती मुनी लोपामुद्रेस सांगू लागले, घरघरात इतर देवांप्रमाणे सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाचे पूजन होत नाही, कारण महादेवाची तशी शापवाणी आहे. याला दशाश्वमेध तीर्थ मात्र अपवाद आहे. कैलासनाथ उमेला म्हणाले, गौरी, या दशाश्वमेध तीर्थात जो स्नान करेल आणि नंतर ब्रह्मदेवांचे पूजन करेल त्यास 10 अश्वमेध यज्ञ केल्याची पुण्य प्राप्ती होते. मात्र पार्वतीला हे शंकराचे म्हणणे पटले नाही. शंकर तिला पटवून सांगू लागले, ज्याच्या मनात संशय आहे, ज्याच्या मनात भक्ती नाही, अशा अभक्त संशयात्म्याला तीर्थयात्रेची फलप्राप्ती होत नाही. गुरु, मंत्र, तीर्थ, द्विज, ज्योतिषी आणि वैद्य यांच्यावर जशी श्रद्धा असेल तशी फलप्राप्ती होते. फार कशाला, ही गोष्ट मी तुला सिद्धच करून दाखवतो. शंकर म्हणाले, हे पार्वती, मी या ठिकाणी एका ब्राह्मणाचे रूप घेऊन मरण पडतो. तू या ठिकाणी रडत बस. दहन करण्याकरता लोक माझे शव उचलू पाहतील. कितीही लोकांनी शक्ती लावून उचलण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ते उचलणार नाही. असे सांगून शंकरांनी ब्राह्मणाचे शरीर धारण केले. पार्वती ब्राह्मण पत्नी झाली. शंकरांनी प्राणत्याग केला. ते जमिनीवर मृत ब्राह्मण रूपात पडले. ठरल्यानुसार पार्वती रडू लागली, आक्रोश करू लागली. तिचा आक्रोश ऐकून लोक जमले. दहन करण्याकरता प्रेत उचलण्याचा प्रयत्न करू लागले. मोठ्या संख्येने शक्ती एकवटूनही त्यांना ते प्रेत उचलेना. सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. त्या ठिकाणी एक राजा होता. त्याने सूर्याची कठोर उपासना करून त्यास प्रसन्न करून घेतले होते. सूर्याने त्याला एक रत्न प्राप्त दिले. गंडराजा या पात्रातील अन्न ग्रहण करूनच रोगमुक्त झाला होता. पण सूर्याने या रत्नपात्राविषयी अट सांगितली होती. या करवी क्षेत्री ज्या दिवशी दहन न होता प्रेत तसेच पडून राहील त्या दिवशी या रत्नपात्रात अन्न येणार नाही. या ब्राह्मणाचे शव उचलण्याचा राजा सकट सगळ्यांनी प्रयत्न केला, पण ते उचलले गेले नाही. रत्नपात्रात अन्न यायचे बंद झाले. राजाने ब्राह्मणीला म्हणजेच पार्वती देवीला विचारले, हे प्रेत उचलले जाण्याचा उपाय काय? ब्राह्मणी म्हणाली, राजन, जी व्यक्ती आजच 10 अश्वमेध यज्ञ करेल तोच हे प्रेत उचलू शकेल. यावर राजा म्हणाला, आजच काय, पण 10 जन्मातही ही अशक्यप्राय गोष्ट आहे. सारेच जण चिंताग्रस्त झाले. माध्यान्हकाळी सर्व इंद्रियांवर ताबा मिळवलेला एक सदाचारी ब्राह्मण या तीर्थासमीप आला. त्याने त्या तीर्थी स्नान केले. नंतर त्याचे लक्ष या प्रेताकडे आणि चिंताग्रस्त मंडळींकडे गेले.
त्यांच्या चिंतेचे कारण समजता ब्राह्मण म्हणाला, चिंता करू नये. या तीर्थात जो स्नान करेल त्यास 10 अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. त्याने परत त्या तीर्थात स्नान केले, ब्रह्मदेवाचे पूजन केले, विष्णूचे नामस्मरण करून ते प्रेत सहज उचलून चितेवर आणून ठेवले. राजासह सारे जण थक्क झाले. तो ब्राह्मण म्हणाला, या करवीर क्षेत्री ज्याचे प्राण जातात त्याच्या प्रेताजवळ विष्णुदूत येतात आणि त्या मृत जीवाच्या आत्म्याला सरळ विष्णू लोकात घेऊन जातात. अशी महती या क्षेत्राची आहे. ब्राह्मणाची वाणी ऐकून गंडराजासह सर्वांनी दशाश्वमेध तीर्थात स्नान केले. नंतर श्री महालक्ष्मीची मनःपूर्वक भक्तिभावाने पूजा केली. राजाच्या रत्नपात्रात परत अन्न आले.